आमच्या गावाला 1949ला दरोडा पडला. त्या दरोड्यात गावाने सर्वांनी मिळून चोर मारला, ते दरोडेखोर. आणि ती गावाने सर्व केलं. त्यांचं कुणी आलं नाही, काय नाही, ते कुठला होता, काय होता, काय माहिती नाही, काय नाही. ते गावाने सर्व केलं, फलटणला नेलं आणि ती सर्व गावाने केलं. त्याच्यानंतर माणसं आपली चांगली घाळ झाली, घाळ पडली. आणि एक दिवस अचानकच पुढच्या वर्षी हे अक्किती दिवशी त्यांचं पत्र आलं की तुम्ही सावध राहा, आम्ही येणारच आहे. मग माणसं घाबरायला लागली. मग वाटायला लागलं की आता काय होतंय काय नाही, काय होतंय काय नाही, अशी माणसाला काळजी वाटायला लागली. कुठं गावाला गेलं, कुणी गावाचं नाव विचारलं बिनओळखीच्या माणसाने, तरी ती नाव गावाचं सांगत नव्हती, कारण का भीती वाटायची म्हणून सांगतच नव्हती. त्याच्यानंतर 5-7 वर्ष ती तशी पत्र यायची. तर माणसाला जरा दुखदुखच वाटायची की काय होतंय आणि काय नाही. त्या दिवशी माणसं जरा सुधरूनच असायची. त्यात एक बार काय झालं, गावातली एक बाई, तिचं कोणतरी गणगोत होतं, त्या गावाला गेली. त्या कंचं गाव होतं काय माहीत नाही, पण त्या गावाला गेले तर तिथं एक म्हातारी आली. म्हातारी त्या गावा आली त्यांच्या घरी, त्या पाहुणीच्या. तेव्हा ती म्हणली, कुठल्या पाहुण्या आहे त्या? तर त्यांनी आमच्या गावाचं नाव सांगितलं. तेव्हा ती म्हातारी काय म्हणली, माझा भाऊ तिथंच मारला, दरोडा पडला, तिथं दरोडाखोर दरोडा घालायला गेला होता, ते तिथंच मारला, असं त्या म्हातारीला वाटलं. पण म्हातारी भिली. म्हातारीला वाटलं नाव सांगून फसली मी, पण आता काय सांगून तर बसली, पण ती काय नाही म्हणली. आणि नंतर नंतर माणसाच्या मनात जरा सारखं ती भीतीच राहिली होती.